दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शिवजयंती व आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या अध्यक्षतेखाली तालुक्यातील पोलीस पाटील व शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी आणि शांतता कमिटी पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरासह तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून उत्सव साजरा करताना आयोजकांकडून डीजे लावण्यात येतो. मात्र डीजेमुळे सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास याचा विचार करून आयोजकांनी पारंपरिक वाद्यांचा विचार करून होणाऱ्या बचतीतून शिवव्याख्याने आयोजित करून युवक व समाजाचे प्रबोधन करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. शांतता कमिटीचे चाळीस वर्षापासूनचे सदस्य माजी नगराध्यक्ष प्रभाकर चव्हाण यांचे नुकतेच निधन झाले असून त्यांना श्रद्धांजली म्हणून शहरातील शिवजयंती उत्सव समितीतर्फे मिरवणूक न काढता जागीच पूजन माल्यार्पण करीत साध्या पद्धतीने आयोजन करण्यात आल्याची माहिती हेमंत पाटील यांनी दिली. याप्रसंगी संजय पाटील, हेमंत पाटील, भरत राजपूत, राजू टेलर, इरफान मिर्झा यांनी काही सूचना केल्या. तर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी मार्गदर्शन करीत शासनाच्या नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले. बैठकीत नगरसेवक, प्रशासकीय अधिकारी हासवाणी, वीज वितरण कंपनीचे अभियंता सुधीर बोरसे, शांतता कमिटीचे सदस्य, राजकीय पदाधिकारी, पोलीस पाटील व शहर व तालुक्यातील शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
शिवाजी महाराज यांची एकोणावीस फेब्रुवारीला शिवजयंतीचा मोठा प्रमाण महोत्सव शिरपूर शहरात आणि परिसरात साजरा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आज शांतता समितीचे सदस्य, नगरसेवक आणि पोलीस पाटील यांची एक संयुक्त बैठक शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये शिवजयंती उत्सव कशा पद्धतीने साजरा करण्यात येणार आहे, मोटरसायकल रॅली कशा साजरा करण्यात येणार आहे, या अनुषंगाने सर्वांना सूचना देण्यात आल्या आणि मला विश्वास आहे की शिरपूर तालुक्यातील एकंदर सर्व शिवजयंती उत्सव हा अतिशय उत्सवात आणि सर्व नियमांचं पालन करून होईल. या निमित्ताने मी सर्व जनतेला आवाहन करतो की कोणीही इतर धर्माच्या समाजाच्या भावना दुखावतील असे स्टेटस वगैरे ठेवू नयेत. त्याचप्रमाणे अशा पोस्ट फॉरवर्ड करू नयेत जे जर आम्हाला प्रक्षोभ निर्माण करतील अशा पोस्ट किंवा स्टेटस आढळले तर धुळे जिल्हा पोलीस दल हे अतिशय सजग आहे आणि अशा व्यक्तींविरुद्ध अतिशय कठोर कारवाई करण्यात येईल.